विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे पालकांकडून हजारो रुपये शिक्षण शुल्क वसूल करूनही त्यांना शिक्षणाच्या आवश्यक सुविधा दिल्या जात नसल्यामुळे संतप्त पालकांनी शनिवारी चांदूर बाजार भक्तिधाम परिसरातील ज्ञानोदय विद्यामंदिर इंग्लिश स्कूलवर धडक देऊन तेथील अध्यक्ष व मुख्याध्यापकांना धारेवर धरल्याची घटना घडली. यावेळी पालक व शाळेचे अध्यक्ष, संचालक मंडळासह मुख्याध्यापकांची बाचाबाची झाली. शाळेच्या अंतर्गत वादात शाळेचे पाच शिक्षक शाळा सोडून गेल्यामुळे दहावीच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने यावर तोडगा काढण्यासाठी पालक आक्रमक झालेत व त्यांनी शाळेवर धडक दिली. शाळेचे अध्यक्ष रवींद्र इंगोले यांनी मात्र पालकांना उडवाउडवीचे उत्तरे दिल्यामुळे पालक व संचालक मंडळात बाचाबाची झाली. वृत्त लिहिस्तोवर यावर कुठलाही तोडगा निघाला नव्हता. भक्तिधाम परिसरातील ज्ञानोदय विद्यामंदिर इंग्लिश स्कूलमध्ये नर्सरी ते दहावीपर्यंत शिक्षण दिले जाते, तर अकरावी व बारावीचीही परवानगी मिळविल्याचे सांगण्यात आले. शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकाकडून आठ ते अठरा हजार रुपये पर्यंत प्रति विद्यार्थी वर्षाकाठी शिक्षण शुल्क घेतल्या जात असताना विद्यार्थ्यांना आवश्यक त्या शिक्षणाच्या सुविधा दिल्या जात नाहीत. इतकेच नव्हे तर आहे ते शिक्षकही शाळेतील अंतर्गत गटबाजी व मानसिक त्रासापोटी शाळा अर्धवट सोडून जात असल्याचा आरोप पालकांकडून होत आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनाला वळण देणारी दहावीची परीक्षा अवघ्या सहा महिन्यावर आली असताना या शाळेतील पाच शिक्षक शाळेच्या अंतर्गत वादाचे बळी ठरून शाळा सोडून गेले. शाळा सोडून जात असलेल्या शिक्षकांच्या राजीनामा अर्जावर आपण शाळा का सोडता असा साधा प्रश्न न विचारता शिक्षकांचा राजीनामा मुख्याध्यापक मंजूर करतात व आपल्या पाल्याला शिक्षणापासून वंचित ठेवतात असा आरोप पालकांनी करून मुख्याध्यापिका महानंदा खांडे यांना धारेवर धरले. शाळेत शिक्षक रुजू झाल्यावर त्याला अर्ध्यातून शाळा सोडता येत नाही असा नियम असताना पाच शिक्षक अर्ध्यात शाळा सोडून कसे गेलेत हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
लेकरं आहे इथे शिकते, त्यांनी इथल्या कंप्लेंट आता बरेच दिवसापासून आमच्याजवळ केल्या आहे, टीचरच्या, प्रिन्सिपॉलच्या, याच्या त्याच्या सर्व शिक्षणाच्या बाबतीत. आणि इंग्लिशची मॅडम टीचर, हिस्ट्रीचे टीचर मनीष मोहोळ म्हणून ते बाकीचे टीचर आहे. आजपर्यंत पाच इथून चांगले शिक्षण शिकवणारे मास्तर लोक निघून गेले, पण आमच्या लेकरीनं आजपर्यंत काही कंप्लेंट केली नाही. आता जो कोणी येते तो नवीन येते, ते पण म्हणतात समजायला येत नाही. माझी मुलगी मॅट्रिकमध्ये आहे यावर्षी, दोनच महिने राहिले परीक्षेला समोर फायनलच्या आता, आणि इथचा स्टाफ बदलून राहिला. इथच्या इथं काय काय परिस्थिती आहे काय मी आम्हाला वरून असं समजलं थोडंसं का काहीतरी राजकारण हे ते असं तरी मधात काहीतरी इथं असं थोडंसं खिचडी पकल्या गेली आहे. आणि त्या प्रिन्सिपल खांडे जे मॅडम आहे इथ इथली ते बराबर मॅनेज करत नाही. इथले जे इथले जे इथचे संचालक आहे इंगोले, त्यांचं नाव मला माहीत नाही, पण ते पण काही बराबर सांभाळू शकत नाही. यांची सरी मिलीभगत आहे.
आणि चांगले चांगले टीचर लोक, मॅडम लोक इथून सोडून गेले आहे. आज आमच्या लेकरांनी आमच्याजवळ कंप्लेंट केली म्हणून मीच एकटा नाही, इथं असंख्य पालक सर इथं उपस्थित आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे का फक्त जे गेलेले टीचर लोक आणि मॅडम लोक आहे ह्या दोन महिन्यासाठी फक्त त्यांना जाऊ नका, वापस घेऊन या. पण संचालक मंडळ म्हणते आम्ही त्यांना त्यांनी रिझाईन दिली आहे, कोणत्या कारणानं रिझाईन दिली हे त्या हे यांना माहीत नाही आहे. फक्त रिझाईनवर त्यांनी सही मारून टाकली आहे आणि रिझाईन देऊन टाकली आणि ते चा चालले गेले. पण आमचं म्हणणं असं आहे का तेच टी टीचर इथं आले पाहिजे, आमच्या लेकराला शिकवलं पाहिजे, असं आमचं म्हणणं नाही आहे, आमच्या लेकरांचं म्हणणं आहे. पण हे इथचे जे मॅनेजमेंट बॉडीवाले आहे आणि ते इं इंगोले सर आहे आणि हे प्रिन्सिपल खांडे मॅडम आहे, हे म्हणते हम अरे सो कायदा, आम्ही कोणी कोणाला बोलावायला जाऊ शकत नाही, जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, इथं आणू शकता, आम्ही आमच्या मतानं कर करण, असा अरेरावीपणा इथं चा चालू आहे. पण हा अरेरावीपणा खपून घेतला जाणार नाही, कारण आज मुख्यमंत्र्यांनी बोलायचा अधिकार आमचा आहे. मुख्यमंत्री आम्हाला पाच मिनिट टाईम देते, पण इथचे मॅनेजमेंट बॉडीवाले आणि हे जे इंगोले अध्यक्ष आहे, हे जे प्रिन्सिपल खांडे मॅडम आहे, कोणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नाही आहे. म्हणून आमची एवढी खडतर प्र प्र प्रतिक्रिया आहे का सोमवारपासून आम्ही हे आ आला टाईम तर गेटवर उभं राहून शाळा बंद करून टाकू आणि त्या जे सोडून गेलेले शिक्षक मॅडम आहे यांना वापस आणल्याशिवाय आम्ही राहू नये, कारण दोन महिने तरी त्यांना शिकू द्या म्हणा आणि नंतर बाकी त्यांनी रिझाईन दिली, परमनंट सोडून गेले तरी चाललं, मग यांच्या मतानं ठेवा म्हणा. इथं हे या यांच्या मताचे म्हणजे कसं, जे जे आपल्या मतानं ऐकणारं आहे, बॉडीच्या मतानं ते टीचर हे ठेवून राहिले. इथं सारा घोळ आहे साहेब. काहीतरी तुम्ही तुमच्या माध्यमातून तरी आता हे आमची प्रतिक्रिया ऐकून ॲक्शन घ्या.
तर काय झालं की आपली जी शाळा आहे ज्ञानोदय विद्या मंदिर भक्तिधाम, ही आपण दोन हजार नऊ पासून सुरू केलेली आहे. तर आमच्या दहावीला शिकवणारे जे शिक्षिका आहेत सौ वर्षा प्रणाम तायवाडे यांनी काल अचानकपणे त्या माझ्या ऑफिसला आल्या आणि त्यांनी अर्ज केला. यावेळी या आधी मला याची पूर्वसूचना त्यांनी दिली नव्हती आणि अर्ज आल्यानंतर ॲज अ प्रिन्सिपल म्हणून मी तो रिसीव्ह केला. त्याच्यानंतर तो अर्ज मी मॅनेजमेंटकडे पाठवला. मॅनेजमेंटनी मला मॅनेजमेंटची मीटिंग होती, त्यामधून त्यांना मॅडम कॉल करा, काय रिझन आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे त्यांनी सो मेनी रिझन. तर मी त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन माझा रिसीव्ह केला नाही, त्यांच्या मिस्टरांनी फोन रिसीव्ह केला. तर ते मला म्हणाले की मॅडम ती आल्यानंतर मी त्यांना फोन करायला लावतो.
मॅडम, जेव्हा आपण प्रत्येक या ठिकाणी शिक्षक नेमणूक करतो त्यावेळी शिक्षकाला काय आपण सूचना देतो का?
सर, आपण सूचना अशा देतो की एखादा शिक्षक जर आपल्या इथे अपॉइंट झाला असेल तर किमान त्यांना एक वर्षापर्यंत तरी कुठल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये. विद्यार्थ्यांचं नुकसान असं मधात जर राजीनामा कोणी दिला तर त्याचा आपोआपच शैक्षणिक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं.
आता या ठिकाणी काही शिक्षकांनी सोडून गेल्याची चर्चा आहे.
नाही, सोडून कोणीच गेलं नाही सर.
नेम आणि यांनी आपल्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. आता याच्यामध्ये विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होणार याकरता आपण काय पाऊल उचलणार
नाही नाही आता तुम्हाला जी माहिती दिलेली आहे किंवा शिक्षक सोडून गेले, तर मनीष मोहोळ सर आमच्या इथे जूनमध्ये ते होते, त्यांनी त्यांचा राजीनामा दिला. त्या राजीनाम्यामधलं सरांनी, अध्यक्ष साहेबांनी तुमच्यासमोर जे काही कारण होतं ते स्पष्ट केलं. आता ह्या दुसऱ्या तायवाडे मॅडम ज्यांनी कालच राजीनामा आमच्यापर्यंत प्राप्त झाला आहे, तो अजून मंजूर आम्ही केलेला नाही.
ते शिक्षक या ठिकाणाहून आता समजा आपल्याला राजीनामा दिला, आपण पुढील ॲक्शन काय राहणार आहे?
आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम आहे, कोणती अडचण आहे ही समजावून घेऊ आणि आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होऊ देणार नाही याची ग्वाही मी ॲज अ मुख्याध्यापक म्हणून आपल्या.
याचे पाच शिक्षक सोडून गेले, ज्युनियरचे शिक्षक सिनियरले शिकून राहिले यायचे. त्यांना आमच्या लेकराचं नुकसान नाही होणार आहे तर काही फायदा होणार आहे काय?
दोन बॅच एका बॅचमध्ये बसून राहिले, तीन तीन जण एका बेंचवर.
आज आपल्याला काय आश्वासन देण्यात आले, शिक्षकाकडून काय आश्वासन देण्यात आले?
शिक्षकाकडून काय आश्वासन पाहिजे आम्हाला? हे काय केलं हे पाहायचं आहे ना आम्हाला. ना
या गोष्ट
शिक्षक मधातूनच सोडून गेले.
कोण सोडून गेले बुवा, मनात कोण सोडून चालले हे पाहायचं आहे
शिक्षक मधातून मॅट्रिकचं वर्ष आहे, मुलं मुलीचं का
आणि दोन महिने झाले,
ना आम्हाला.
चालले? आणि जरी रिझाईन जरी दिली असं तर कशामुळे दिली?
दोन महिने झाले या गोष्टी.
प्रॉब्लेम काय आहे शिक्षकाला, लेडीजला या जेंट्सला, त्या कोणी कोणी शिक्षक असं पण मधात कसे सोडून चालले? आमचे लेकरं डिस्टर्ब होते, मानसिक त्रास वाढते आणि मॅडम डायरेक्ट रिझाईनवर सही मारते. ह्या तिचा काय उद्देश आहे? प्रिन्सिपालचं काम नाही का विचारायचं का तुला कोणती तकलीफ आहे शिक्षकाला? मॅडमला विचारायचं तकलीफ आहे, तू सोडून चालली. समजा एक एक्झाम्पल सांगतो, तायवाळे मॅडम काल शिकून अर्ध्यातून चालल्या गेल्या रिझाईन देऊन. रि रि मन मनीष सर पहिले स्टार्टिंगला गेले, हिस्ट्री
मनीष सर गेले आहे त्याच्यात,
बरवट बरवट गेले, बरवट
बरोबर गेले.
हिस्ट्रीचे शिक्षक होते ते हिस्ट्रीचे, पण प्रिन्सिपालचं काम साहेब मनाचं काम नाही आहे का? ते पण पगार घेऊन राहिली. कोणत्या स्टाफला कोणता प्रॉब्लेम आहे म्हणून प्रिन्सिपालचं काम आहे म्हणायचं. आम्ही वीस हजार रुपये फी भरतो, चारशे रुपये वर महिन्याचे अठ्ठावीस दिवसाचे मोबाईलचे हे भरतो, तरी आमच्या लेकराला आम्ही गरीब असो, मीडियम क्लास असो, सुखी असो, तरी इथं शिकून राहिलो आम्ही. चला बा मॅट्रिकपर्यंत कसं तरी धकला, पण प्रिन्सिपल काही बोलतच नाही. प्रिन्सिपलला पूर्ण नॉलेज पण नाही आहे. मी आर्थिक मी माझं वैयक्तिक मन आहे, पूर्ण नॉलेज नाही, म्हणजे तिला इंग्लिश पण बोलता येत नाही. एवढा मोठा जो कारभार ते सांभाळून राहिली, तिला धड इंग्लिश पण बोलता येत नाही. ते एवढा मोठा प्र प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करा? अध्यक्ष येत नाही, अध्यक्ष काही समजून घेत नाही. रवींद्र साहेब इंगोले अध्यक्ष आहे ह्या शाळेचे. आम्ही आज आर या पार करासाठी ह्या शाळेमध्ये आलेलो आहे. तर अध्यक्षाला इथं बोलायचं आहे आम्हाला, मॅडमलाही बोलायचं आहे, ह्या स्टाफलाही बोलायचं आहे. पण स्टाफ कोणी बोलत नाही, कारण बोलत नाही त्याचा रोजीरोटीचा सवाल आहे. कोणी जे बोलते, जर चांगले माइंडवाले असेल ते बोलते, डायरेक्ट रिझाईन देऊन देते. मॅडम कारण ऐकत नाही, कारण मॅडम संप म्हणजे तिला समजतच नाही तर ते ऐकन कशाला? काल मॅडम रिझाईन देऊन गेली, रिझाईनवर सही केली त्या मॅडमनं. का केली विचारलं काय? नाही विचारलं. म्हणजे याचा अर्थ की अडाणी आहे.
आणि अध्यक्षाचं, या शाळेच्या अध्यक्षाचं दुर्लक्ष आहे शाळेवर, फक्त पैसे जमा करणं.
चांग मग
विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये. ज्या विद्यार्थ्याची मागणी आहे की आम्हाला जो टीचर स्टॉक पाहिजे, जो मधातून सोडून गेलेला आहे, तो परत त्यांनी आणावा आणि विद्यार्थ्याचं आर शैक्षणिक वर्ष पूर्ण करावं.
हां.
त्याच्यानंतर त्यांनी कुठलाही निर्णय घ्यावा, आमची कसलीही त्यांना हे राहणार नाही.
गौरी चौधरी.
आमचे जे इंग्लिशचे टीचर आहे त्यांच्यासारखं कोणीच चांगलं इंग्लिश शिकू शकत नाही आमच्या बिल्डिंगमध्ये. आम्हाला ते हवं आहे. आणि हिस्ट्री बोरकर टीचर आहे, त्यांना एक्सप्ले एक्सप्लेशन म्हणजे करण्याची टेक्निकच माहीत नाही, तर मग ते पण ते शिकवता आम्हा ते शिकवते आम्हाला, तर आम्हाला मनीष सर पाहिजे. आणि मॅथ्स वन मॅथ्स मॅथ्स टूसाठी पण त्यांना टेक्निक माहीत नाही, म्हणजे शिकवायची प्रॉब्लेम कसं सॉल्व करायला लागते, काय कसं सॉल्व सॉल्व करायला लागते, त्याची पण आम्हाला सर पाहिजे. आणि फीच्या वेळेस तर ते डायरेक्टच आम्हाला उभं करतात म्हणजे असेंब्लीमध्ये आणि पेपर देत नाही आम्हाला. आमच्या पॅरेंट्सला बोलवतात, अर्ज मागतात, मग तेव्हा नाही का आणि ते दिसत नाही त्यांना.
टीचर खूप मेहनतीने आम्हाला शिकवतात.
टीचरवर ब्लेम केल्या जाते प्रत्येक गोष्टीसाठी.
त्यांच्यावर ब्लेम केलंय, त्यांना खूप हर्ट झालंय, त्यांना रिस्पेक्ट भेटली पाहिजे.
आणि त्यांची चुकीची बदनामी होते की ह्या कॉप्या पुरवतात.
आतापर्यंत त्यांची रिस्पेक्ट होती शाळेत. दोन वर्षापासून त्यांना काही सांगत
आमच्या टीचर आम्हाला क्लासमध्ये क्लासमध्ये सुद्धा नाही आणि ट्युशन मध्ये सुद्धा सांगत नाही आम्हाला काही.
त्यांनी कधीच आम्हाला एमपी क्वेश्चन सांगितले नाहीये. टीचर खूप चांगले शिकवतात, टीचर सर सगळे चांगले शिकवतात, पण त्यांना रिस्पेक्टच नाही आहे शाळेमध्ये. त्यांना रिस्पेक्ट भेटली पाहिजे, त्यांना त्यांचा हक्क भेटला पाहिजे.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवळे.